नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. स्टेट बँक ऑफ इंडियाकडून बेरोजगारांना आर्थिक सहकार्य मात्र नाही, बँक कोणासाठी हा प्रश्न. जिल्हा रुग्णालयासमोरून पलायन करणारे कैदी आणि पलायनासाठी सहकार्य करणारे गुन्हेगार पोलीस कॅमेऱ्यामध्ये कैद. बँक व्यवस्थापनाच्या उदासीन धोरणामुळे प्रधानमंत्री जनधन योजनेवर प्रश्नचिन्ह. भोकरमधून अशोकरावांना बिभीषणाचा धोका, घिसेवाड यांनी भाजपाकडून लढण्यास कसली कंबर. आता बातमीपत्र विस्ताराने. खेड्याचा विकास म्हणजेच देशाचा विकास हे घोषवाक्य समोर करून ग्रामीण भागातील तरुण तरुणींना मोफत प्रशिक्षण स्टेट बँक ऑफ इंडियाने दिलं आहे. प्रशिक्षणानंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक सहकार्य केले नाही, त्यामुळे बँक कुणासाठी, धनाढ्यासाठी की बेरोजगारांसाठी हा प्रश्न समोर आला आहे.
खेड्याचा विकास म्हणजे देशाचा विकास असे घोषवाक्य घेऊन महात्मा गांधीचे स्वप्न साकारण्यासाठी आणि ग्रामीण भागात उद्योग व्यवसायाला चालना देण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने सन दोन हजार दहा पासून सुशिक्षित बेरोजगारांना निशुल्क प्रशिक्षण देण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दरवर्षी या कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना dress designing, beauty parlour, multimedia, phone repairing, त्याचबरोबर घरगुती वापराच्या वस्तू, आर्टिफिशियल फ्लॉवर मेकिंग आदी कोर्सेसचे प्रशिक्षण दिले जाते. त्यासाठी भारतीय स्टेट बँकेकडून दरवर्षी विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण आणि सुविधा उपलब्ध केल्या जातात.
ग्रामीण शिक्षित बेरोजगार युवकांना प्रशिक्षण देतो. हे प्रशिक्षण आपल्या रोजच्या कामामध्ये, रोजच्या जीवनामध्ये आवश्यक असलेले जे काही स्किल लेबर लागतात समाजाला, याचं प्रशिक्षण मुख्यत्वे आपण देतो.
तरुणांना रोजगार मिळावा त्यासाठी प्रशिक्षण देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर त्यांना आर्थिक सहकार्य देणे देखील आवश्यक आहे. त्यासाठी शासन नेहमीच सुशिक्षित बेरोजगारांना विविध योजना राबवण्याचं आव्हान देते. शासनाकडून मात्र मूळ गरजूंना क्वचितच आर्थिक सहकार्य मिळते. एवढेच काय, बँका देखील अशा नवउद्योजकांना सहकार्य करण्यास तयार नसतात. त्यामुळे साहसी तरुणांना स्वबळावर आपले उद्योग आणि व्यवसाय उभे करावे लागतात. हा आतापर्यंतचा उद्योग क्षेत्रातील यशस्वीतांचा अनुभव आहे. भारतीय स्टेट बँकेने देखील आतापर्यंत एक हजार एकोणसत्तर तरुण तरुणींना प्रशिक्षण दिले आहे. त्यातील सहाशे अडुसष्ट जणांनी उद्योग व्यवसाय उभे केलेले आहेत. यातील सर्वच तरुण तरुणी जरी प्रशिक्षण दिलेले असले तरी अनेकांना भारतीय स्टेट बँकेने आर्थिक सहकार्य केले नाही हे सत्य आहे.
एखाद्या आरोपीला पलायन करण्यासाठी पोलीस कर्मचारी कशा प्रकारे सहकार्य करतात याचा उत्तम नमुना आज जिल्हा रुग्णालयासमोर पाहायला मिळाला. नमस्कार लाईव्हने स्टिंग ऑपरेशन करून साध्या ड्रेसवरील पोलीस कर्मचाऱ्यांना आरोपीला पलायन करण्यास सहकार्य करताना कॅमेऱ्यात कैद केले.
कैदेत असलेल्या आरोपीला पलायन करण्यात पोलीस कर्मचारी कशा प्रकारे सहकार्य करतात याचा खास नमुना नमस्कार लाईव्ह वृत्तसमूहाने समोर आणला आहे. अशोक देवकांबळे राहणार पौर्णिमा नगर हा ऑटो चालक दोन दिवसापूर्वी बेधुंद अवस्थेत ऑटो चालविताना विमानतळ पोलिसांना मिळाला. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला. त्यानंतर अशोक देवकांबळे या आरोपीला वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. पोलिसांनी आपल्या बेजबाबदारपणाचे आणि निष्काळजीपणाचे येथेच प्रदर्शन केले आणि अशोक देवकांबळे या आरोपीने जिल्हा रुग्णालयातून पलायन केले. त्यामुळे जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रुग्णाला शोधण्यासाठी मोठे प्रयत्न केले आणि विमानतळ पोलिसांना याबाबत विचारणा केली. आज मात्र वेगळे दृश्य जिल्हा रुग्णालयाच्या परिसरात दिसून आले. पोलिसांनी रुग्णालयात सदरील आरोपीला आणून त्याचा डिस्चार्ज करण्याची कागदोपत्री कार्यवाही पूर्ण केली. परंतु त्यानंतरही सदरील आरोपीला आपण पाहू शकतो की सोबत साध्या ड्रेसवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी कशा प्रकारे मोकाट सोडलेले आहे. बाजूचे साध्या ड्रेसवर असलेले पोलीस कर्मचारी त्याच्याकडे कशा प्रकारे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. एक प्रकारे हे पोलीस कर्मचारी सदरील आरोपीला पलायन करण्यासाठी सहकार्यच करत आहेत की काय असे वाटते. त्यानंतर हा आरोपी पोलीस कर्मचाऱ्यांच्या तावडीमधून सही सलामत बाहेर निघालेला आहे. अद्यापही हा आरोपी विमानतळ पोलिसांना मिळालेला नाहीये. या आधी देखील नांदेडचे पोलीस प्रशासन आरोपीला सहकार्य करण्यात अथवा आरोपीशी व्यवहार करण्यात बदनाम झालेले आहे. आताही असाच प्रकार नमस्कार लाईव्हने समोर आणला आहे. याबाबत मात्र विमानतळ पोलीस ठाणे माहिती लपवित असून वरिष्ठ पोलीस कर्मचारी याबाबत काय कारवाई करतात आणि आरोपीला सहकार्य करणाऱ्या गुन्हेगार पोलीस कर्मचाऱ्यावर काय कारवाई करतात ते पाहणे औचित्याचे ठरेल. आजच्या घटनेबाबत विमानतळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पिसे यांनी मात्र खंडन करत सदरील आरोपी जामिनावर सुटला असल्याचे म्हटले आहे. त्याचबरोबर पोलीस कर्मचाऱ्यांकडून काही चुका झाल्या असल्यास त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल असेही म्हटले आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. केंद्र शासनाची प्रधानमंत्री जनधन योजना बँक व्यवस्थापनाच्या उदासीन कारभारामुळे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत अद्यापही गेली नाही. त्यामुळे योजनेचा बोजबारा उडतो की काय आणि महत्त्वाकांक्षी योजना सामान्य नागरिकांपासून दूर जाते की काय असे वाटू लागले आहे.
केंद्र शासनाने सामान्य माणसाचा आर्थिक विकास करण्यासाठी आणि त्याच्या जीवनानंतरही विमाच्या माध्यमातून त्याचे कुटुंबीय सुरक्षित राहावे यासाठी प्रधानमंत्री जनधन योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून देशातील प्रत्येक कुटुंबातील दोन व्यक्तींना प्रत्येकी एक लाख रुपयाचा विमा मोफत उतरवला जाणार आहे. सोबतच पाच हजार रुपयांच्या ओव्हरड्राफ्टची देखील सुविधा करण्यात आली आहे. ही योजना समाजाच्या सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी केंद्र शासनाने देशातील सर्व राष्ट्रीयकृत बँकांना सोपवली आहे. परंतु बँकांतील कामाचा वाढता भार आणि अपुरे मनुष्यबळ यामुळे ही योजना समाजातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात बँका कमी पडत आहेत.
कितीतरी कुटुंब या बँकेच्या व्यवहारापासून, आर्थिक व्यवहारापासून, बँकिंगच्या सेवेपासून दूर आहे.
नांदेड जिल्ह्यात देखील उपजिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या उपस्थितीत या जनधन योजनेचा मोठ्या थाटामाटात शुभारंभ करण्यात आला. परंतु बँकांनी त्यानंतर मात्र या योजनेसाठी म्हणावे तसे प्रयत्न केले नाहीत. आता जिल्हा प्रशासन देखील निवडणुकाच्या आचारसंहिता लागू झाल्यामुळे निवडणुकाच्या कामामध्ये व्यस्त आहे. त्यामुळे बँकांनी याआधी देखील अनेक महत्वाकांक्षी योजनांचा आपल्या उदासीन कारभारामुळे अशाच प्रकारे बोजवारा उडवला आहे. या जनधन योजनेला देखील बँका योग्य सहकार्य करत नसल्याने या योजनेचे यश सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचेल का अथवा सामान्य नागरिकांचे या योजनेच्या माध्यमातून काय भवितव्य हा प्रश्न समोर आलेला आहे.
भोकरचे उपनगराध्यक्ष आणि अशोकरावांचे निकटवर्तीय नागनाथ घिसेवाड भाजपाकडून भोकर विधानसभा लढण्याची तयारी केली आहे. त्यामुळे अशोकरावांना बिभीषणाकडून धोका निर्माण झाला आहे.
भोकरचे उपनगराध्यक्ष घिसेवाड यांनी मागच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याआधी अशोकराव चव्हाण यांनी घिसेवाड यांना विधानसभेची उमेदवारी देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु यावेळेस खासदार अशोकराव चव्हाण यांनी भोकर मतदारसंघातून आपली पत्नी अमिता चव्हाण यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळे नाराज झालेल्या घिसेवाड यांनी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपामध्ये प्रवेश केला आहे. आता घिसेवाड यांच्या पाठीमागे कोळी समाजाचे मोठे जनमत असल्यामुळे काँग्रेसला त्याचा चांगलाच फटका बसणार आहे. भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांच्या पाठीमागे असलेला कोळी समाज देखील भाजपाकडे गेलेला आहे. त्यामुळे काँग्रेसला चांगलेच भगदाड पडलेले आहे. घिसेवाड यांच्या रूपाने काँग्रेसला अंतर्गत बिभीषणाचा धोका निर्माण झालेला आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन. स्टेट बँक ऑफ इंडियाकडून बेरोजगारांना आर्थिक सहकार्य मात्र नाही, बँक कोणासाठी हा प्रश्न. जिल्हा रुग्णालयासमोरून पलायन करणारे कैदी आणि पलायनासाठी सहकार्य करणारे गुन्हेगार पोलीस कॅमेऱ्यामध्ये कैद. बँक व्यवस्थापनाच्या उदासीन धोरणामुळे प्रधानमंत्री जनधन योजनेवर प्रश्नचिन्ह. भोकरमधून अशोकरावांना बिभीषणाचा धोका, घिसेवाड यांनी भाजपाकडून लढण्यास कसली कंबर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.